सर्वांना Shree Swami Samarth. स्वयंपाकघरातील तव्याविषयी ही माहिती प्रत्येक स्त्रियांना माहिती असलीच पाहिजे. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीचे महत्त्व व नियम आहेत आणि वास्तुशास्त्रात सांगितलेल्या उपायाने खूप फरक फरक पडत असतो. या उपायाने लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर होत असते. रोजच्या वापरातील तवा हा सुद्धा शुभ अशुभ परिणाम देत असतो. आज आपण तव्याचा वापर कसा करायचा, तवा वापरताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, स्वयंपाकघरात तवा कोणत्या दिशेला ठेवायचा जेणेकरून त्याचा संपूर्ण लाभ मिळेल, अशा तव्याविषयी सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. रोज चपाती किंवा पोळ्या बनवण्यापूर्वी तव्यावर थोडेसे दूध शिंपडवावे व तव्यावर बनवत बनवलेली पहिली चपाती ही गाईला खाऊ घालावी व हे नियमित करत राहिल्यास घरामध्ये लक्ष्मी माता वास करते, घर नेहमी सुखाने भरलेले राहते. आपल्या रोजच्या पोळ्या बनवून झाल्यानंतर तवा तसाच अस्वच्छ न ठेवता तो घासून स्वच्छ करूनच ठेवावा. अस्वच्छ तवा ठेवल्याने घरातील व्यक्तींच्या आरोग्यावर परिणाम होतो. त्याचप्रमाणे तव्या तव्याप्रमाणे चपातीसाठी वापरात येणारे पोळपाट व लाटणेसुद्धा स्वच्छ धुवूनच ठेवावे. जसे आपण चपाती करण्यापूर्वी पोळपाट स्वच्छ करतो त्याचप्रमाणे चपाती पोळ्या झाल्यानंतरसुद्धा त्याची स्वच्छताही करायलाच हवी. आधी सांगितल्याप्रमाणे पहिली पोळी गाईला व शेवटची पोळी कुत्र्याला खाऊ घालावी. त्यामुळे सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. गरम तव्यावर कधीही चुकूनही पाणी टाकू नये. तव्यावर पाणी टाकल्यानंतर तो जो आवाज येत असतो तो अशुभ समजला जातो. गरम तव्यावर पाणी टाकल्यास त्याचा वाईट परिणाम सहन करावा लागतो. म्हणून गरम तव्यावर कधीही पाणी टाकू नये. त्या आवाजातून नकारात्मकता येत असते. तव्याचा संबंध हा राहू ग्रहाशी येतो. म्हणूनच तवा वापरताना त्याचे योग्य पालन न केल्यास व काही गोष्टी लक्षात न ठेवल्यास, त्या न पाळल्यास राहू ग्रहाचे अशुभ परिणाम होत असतात. तवा नेहमी अशा ठिकाणी ठेवावा जेथून बाहेरील व्यक्तीच्या नजरेस तो पडणार नाही. अशा पद्धतीने तवा स्वयंपाकघरात ठेवावा. तव्यावर चपाती भाजण्यापूर्वी थोडे मीठ टाकावे. असे केल्याने घरात सुख शांती टिकून राहते. अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद प्राप्त होऊन धन धान्याची नेहमीच बरकत राहते.
तवा कधीही उलटा करून ठेवू नये, तर तो सरळच ठेवावा. तवा उलटा कसा ठेवल्याने तसाच ठेवल्याने अचानकपणे येणाऱ्या समस्या अडचणी निर्माण होतात. तवा कधीही फारसा काळा ठेवू नये, तर तवा वरचेवर नेहमी स्वच्छ चमकदार असा राहील याची काळजी घ्यावी. तव्यामध्ये कधीही काहीही खाऊ नये. कोणताही पदार्थ बाजूला घेऊनच खावा, कारण तसे केल्याने वास्तुदोष निर्माण होतो. अन्नपूर्णा माता अन्नपूर्णा माता देखील नाराज होते. तर हे तव्याचे नियम या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा व जर यातील काही चुका तुमच्याकडून नकळत होत असतील तर त्या आजच बंद करा. Shree Swami Samarth. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samarth.